नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील आपण दशांश अपूर्णांक याच्यामधील स्वाध्याय सतरा पॉईंट चार आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपणाला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, एका सोन्याच्या चेनचे वजन वीस ग्रॅम दोनशे पन्नास मिलीग्रॅम आहे, बांगड्यांचे वजन पंचेचाळीस ग्रॅम दोनशे तीस मिलीग्रॅम आहे व कर्णफुलांचे वजन पाच पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम आहे, तर सर्व दागिन्यांचे एकूण वजन किती ग्रॅम आहे? बघा दिलेल्या माहितीनुसार बघा दिलेली माहिती सगळी आपण लिहून घेतलेली आहे. चेन, बांगड्या, कर्णफूल. आता आपल्याला एकूण वजन काढायचं आहे. मग एकूण वजन म्हणजे यांची काय करायची, बेरीज करायची आहे. मग बघा इथे काही नाही, आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस दशांश अपूर्णांकांचे आपण गणित सोडवत असतो त्यावेळेस हे जे दशांश चिन्ह आहे ते एकाखाली एक या पद्धतीनेच आलं पाहिजे. मग पुढे अंक मागे पुढे झाला तरी चालेल. मागे पुढे म्हणजे बघा आता हे तीन अंक आहेत पण हे दोन अंक आहेत, पण हे पॉईंटच्या पुढेच आले पाहिजेत. आणि इथे काही नाही म्हणजे इथे काय करायचं आपल्याला शून्य द्यायचं आहे. बघा शून्यांची बेरीज केली, शून्य आलं, पाच आणि तीन आठ, आठ आणि पाच तेरा, आठ पाच तेरा, हातचाला आला एक. आता बघा सात आणि दोन आठ नऊ दहा अकरा बारा, हातचाला आला एक, इथे राहिले हे दोन. दशांश चिन्हांचे इथे दशांश चिन्ह लिहून घेऊया. आता बघा पाच आणि पाच दहा, दहा आणि हातचा एक अकरा, परत हातचा एक आलेला आहे, चार आणि दोन सहा, सहा आणि हा एक सात. मग आपले उत्तर किती आले, एकाहत्तर दशांश चिन्ह दोनशे तीस ग्रॅम. मग बघा असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय, तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये दिसतोय. आता इथे कुठेच दोनशे तीस आहे का, एकाहत्तर पॉईंट दोनशे तीस आले, पण बघा इथे शून्य तेवीस आहेत, मग हे नाही चालणार कारण आपल्या याच्या पुढे आहे म्हणजे दोनशे तीस आहे, मग इथे कुठेच नाही. पण बघा जर नुसतं एकाहत्तर पॉईंट दोनशे तीस लिहिलं काय किंवा एकाहत्तर पॉईंट तेवीस ग्रॅम लिहिलं तरी एकच आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, एका वाहनाच्या पेट्रोल टाकीची धारकता पस्तीस लिटर आहे. टाकी पूर्णपणे भरण्यासाठी सरिताने त्यात साडेदहा लिटर पेट्रोल भरले, तर टाकीत आधी किती लिटर पेट्रोल होते? म्हणजे बघा त्या टाकीमध्ये एकूण पेट्रोल किती बसते तर पस्तीस लिटर बसते. आपल्याला माहिती आहे एक लिटर म्हणजे एक हजार लिटर, एक हजार मिली, मग हे पस्तीस लिटर म्हणजे हे काय या पद्धतीनं. हम्म. आणि सरिताने त्याच्यामध्ये साडेदहा लिटर पेट्रोल भर भरले, साडेदहा म्हणजे दहा लिटर आणि हे पाचशे वर लि मिलीलिटर. आता बघा मग या आधी किती होते असं विचारलं, मग या दोघांची काय करायची, वजाबाकी करायची. आता आपल्याला माहिती आहे शून्यातून शून्य गेले, या शून्यामधून पाचशे काही जात नाहीत. बघा शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, या शून्यातून पाच जात नाहीत. आपण इकडचा एक खोडतो, इथे घेतो, हा शून्य वर खोडला, इथे राहिले हे चार. मग बघा दहातून पाच गेले, इथे राहिले पाच, या चारातून शून्य गेले चार, तीनातून एक गेला दोन. मग आपलं उत्तर किती आले, चोवीस पॉईंट पाचशे, म्हणजे चोवीस लिटर पाचशे मिलीलिटर पुढे, म्हणजे साडे चोवीस लिटर मिली. आता बघा साडे चोवीस लिटर. आता विचारले आपल्याला असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय बघा. बघा आता चोवीस पाचशे आहे, इथे चोवीस पन्नास आणि इथे चोवीस पाचशे, मग इथे चोवीस पाचशे आहे म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे त्या टाकीमध्ये सरिताने जे पेट्रोल भरलं साडेदहा लिटर, त्याच्या अगोदर त्या टाकीमध्ये चोवीस लिटर पाचशे मिली पेट्रोल आधी होते, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, सुजयची उंची एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर आहे, श्रीकांतची उंची एक पॉईंट त्रेपन्न मीटर आहे, तर त्या दोघांच्या उंचीतील फरक किती? बघा इथे श्रीकांतची उंची आहे एक दशांश चिन्ह त्रेपन्न मीटर आहे, पुढे सुजयची उंची आहे एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर. आता बघा उंचीतील आपल्याला काय विचारले, किती फरक आहे. मग फरक म्हणजेच काय, वजाबाकी. म्हणजे जास्त आहे ते मी वर घेतले आणि खाली कमी घेतले, म्हणजे मोठ्या संख्येतूनच आपण छोटी संख्या वजा करतो. मग बघा तीनातून आठ जात नाहीत, मग आपण काय करतो, तीन खोडतो वर घेतो, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले हे चार, तेरातून आठ गेले, इथे राहिले पाच, आणि चारातून चार गेले शून्य, दशांश चिन्हाचे इथे दशांश चिन्ह, एकातून एक गेला शून्य. मग आपलं उत्तर किती आले, शून्य पॉईंट शून्य पाच मीटर. पुढे काय आहे मीटर, कारण उंची मीटरमध्ये दिलेली आहे. मग असा पर्याय बघा कुठे आहे, पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणून आपल्या या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न, पाच शतक अधिक तीन दशक अधिक सात दशांश अधिक आठ शतांश बरोबर किती? आता बघा दिलेल्या माहितीनुसार बघा पाच शतक, पाच शतक म्हणजे किती, पाचशे, हम्म अधिक तीन दशक, अधिकच्या इथे अधिक, तीन दशक म्हणजे तीस आणि सात दशांश आहे. आता बघा सात दशांश आहे म्हणजे हे दशांश चिन्ह आणि त्याच्या पुढचं पहिलं घर म्हणजे हे सात दशांश या पद्धतीनं. मग इथे पुढे काही नाही आहे दशांश चिन्हाचे, म्हणून आपण इथे शून्य द्यायचं आहे. अधिक आठ शतांश. मग बघा शतांश म्हणजे हे पॉईंट, पॉईंटच्या घरचं पहिलं घर असतं दशांश आणि इथे काही नाही म्हणून शून्य, आणि दशांशच्या नंतर घर असतं शतांश, मग शतांशमध्ये आठ आहे. या सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. बघा आठाशी आठ, साताशी सात, ह्या पॉईंट खाली पॉईंट, शून्यांची बेरीज शून्य, पाच शून्य अधिक तीन तीन, पाचाशी पाच. मग आपलं उत्तर किती आले, पाचशे तीस दशांश चिन्ह अठ्ठ्याहत्तर. मग बघा बरं पाचशे तीस दशांश चिन्ह अठ्ठ्याहत्तर आपल्याला कुठे दिसतंय, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसत आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे आपल्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघूया. राजीवच्या आईने दीड किलोग्रॅम द्राक्षे विकत घेतली, महेशच्या आईने सव्वा किलोग्रॅम द्राक्षे विकत घेतली, तर दोघींनी मिळून किती द्राक्षे विकत घेतली? बघा राजीवच्या आईने किती घेतले? दीड किलोग्रॅम. मग दीड किलोग्रॅम म्हणजे किती? एक एक हजार पाचशे ग्रॅम, म्हणजे एक किलो पाचशे, म्हणजे एक किलोग्रॅम आणि वर पाचशे म्हणजे अर्धा किलो, असं दीड किलोग्रॅम. आणि महेशच्या आईने किती घेतले? एक सव्वा किलोग्रॅम घेतले. सव्वा किलोग्रॅम म्हणजे किती? एक किलो दोनशे पन्नास ग्रॅम. आता बघा मग आपल्याला विचारले एकूण दोघींनी मिळून विचारले, मिळून म्हणजेच काय बेरीज. मग एकूण द्राक्ष किती घेतली दोघींनी मिळून, तर यांची बेरीज. मग शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक पाच पाच, पाच आणि दोन सात, इथे शून्य, एक आणि एक दोन. मग आपलं उत्तर किती आले? दोन हजार सातशे पन्नास. म्हणजे दोघींनी मिळून पावणे तीन किलोग्रॅम द्राक्ष घेतलेत, म्हणजेच दोन किलो आणि वर सातशे पन्नास ग्रॅम. मग बघा बरं दोन किलो सातशे पन्नास ग्रॅम कुठे आहे, तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, आर्यनने साडेपंचवीस रुपयांची रंगपेटी, चार पॉईंट पन्नास रुपये किमतीचे पेन घेतलाय, बावीस रुपयांची एक वही विकत घेतले, तर त्याने दुकानदारास किती रुपये द्यावेत? बघा मग याची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची, रंगपेटी, पेन आणि वहीचे एकूण किती रुपये द्यावे लागतील. मग बघा यांची बेरीज केली तर शून्य, पाच आणि पाच दहा, हातचाला आला एक. आता पाच आणि चार नऊ, नऊ आणि हा एक दहा, दहा आणि दोन बारा, परत हातचा एक आलाय, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच. मग एकूण किती रुपये झाले तर एकूण बेचाळीस रुपये द्यावे लागतील. मग बघा सॉरी आपण हा हातचा धरला नाही, दोन आणि दोन चार, चार आणि हा एक हातचा पाच, मग एकूण किती रुपये द्यावे लागतील? बावन्न रुपये द्यावे लागतील. म्हणजे त्याने एकूण बावन्न रुपयाची खरेदी केली म्हणून दुकानदाराला एकूण बाव बावन्न रुपये द्यावे लागतील. मग बावन्न रुपये कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, सुमय्या आणि आफरीन दोघींना मिळून एकशे पन्नास रुपये जमवायचे होते. सुमय्याने पंच्याहत्तर रुपये पन्नास पैसे आणि आफरीनने एकावन्न रुपये जमा केले, तर त्यांना आणखी किती रक्कम जमवावी लागेल? बघा त्या दोघींना दीडशे रुपये जमवायचे होते. किती रुपये जमवायचे होते? दीडशे रुपये जमवायचे होते. पण सुमय्याने किती रुपये जमवले तर बघा पंच्याहत्तर रुपये, बघा पंच्याहत्तर रुपये पन्नास पैसे जमवलेले आहेत आणि आफरीनने एकावन्न रुपये जमवलेले आहेत. इथे काही नाही म्हणजे शून्य. मग किती रुपये जमवले आधी ते काढूया. मग बघा पन्नास अधिक शून्य पन्नास, पाच आणि एक सहा, पाच आणि सात आणि पाच बारा, म्हणजे दोघींनी मिळून एकशे सव्वीस रुपये आणि पन्नास पैसे जमवलेले आहेत.
पण त्यांना जमवायचे किती होते? दीडशे रुपये. मग जमवायचे किती होते? दीडशे रुपये. मग हे त्यांचे त्यांनी दोघींनी मिळून जमवलेले पैसे याच्यातून काय करूया? वजा करूया. एकशे सव्वीस पॉईंट पन्नास, इथे दशांश चिन्ह, इथे काही नाही म्हणजे शून्य, वजाबाकी करूया. मग शून्यातून पन्नास जात नाहीत, मग आपण काय करायचा? इकडचा एक रुपया, बघा इकडचा मी एक रुपया घेते, मग दीडशेमधला एक रुपया घेतला तर इथे एकशे एकशे एकोणपन्नास रुपये राहिले आणि इकडे एक रुपया म्हणजे शंभर पैसे. मग या शंभर पैशातून पन्नास पैसे गेले तर किती राहिले इथे? पन्नास. नवातून सहा गेले तीन राहिले, चारातून दोन गेले दोन राहिले, एकातून एक गेला शून्य. मग दोघींना मिळून अजून किती रुपये जमवावे लागतील? तर तेवीस रुपये पन्नास पैसे. मग तेवीस रुपये पन्नास पैसे कुठे आहेत? तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, निशिताकडे तीन मीटर लांबीची एक रिबीन आहे. तिला त्या रिबीनीचे प्रत्येकी चाळीस सेमी लांबीचे आठ तुकडे करायचे असतील तर तिला किती रिबन कमी पडेल? बघा तिच्याकडे आहे किती रिबन? तिच्याकडे आहे रिबन तीन मीटर. तीन मीटर म्हणजे सेमीमध्ये किती? आता इथे सेमी का केलं तर बघा चाळीस सेमीचे तुकडे करायचे म्हणजे चाळीस सेमीचा एक तुकडा, असे तिला आठ तुकडे करायचे आहेत. म्हणून मी या तीन मीटरचं आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेतलंय. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग तीन मीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर. आता बघा चाळीस सेमीचा एक तुकडा, असे तिला किती करायचे आहेत? आठ तुकडे करायचे आहेत. मग यांचा काय करायचं आहे? गुणाकार. आठ शून्य शून्य, आठ चौक बत्तीस. मग एकूण किती रिबन लागेल आठ तुकडे करण्यासाठी? तीनशे वीस सेमी लागेल. तिच्याकडे आहे किती रिबन? तीनशेच आहे, होय की नाही? तीनशे सेमी आहे. मग काय करायचं आहे? या तीनशे वीसमध्ये लागणार किती आहे? तीनशे वीस आहे किती? तीनशे. मग यांची काय करायचे? वजाबाकी करायची आहे. मग बघा शून्यातून शून्य गेले शून्य, दोनातून शून्य गेले दोन, तीनातून तीन गेले शून्य, मग राहिली किती? वीस सेमी. म्हणजे तिला जर चाळीस सेंटीमीटरच्या आत तुकडे करण्यासाठी किती रि किती रिबन कमी पडेल तर वीस सेंटीमीटर. वीस सेंटीमीटर कुठे? पर्याय क्रमांक दोनमध्ये. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वीस सेमी. पुढचा प्रश्न आहे, समीरने एका दुकानातून सहाशे सदतीस पैसे पंच्याण्णव किमतीचे बूट खरेदी केले. दुकानदारास त्याने एक हजार रुपये दिले, तर दुकानदार त्याला किती रक्कम परत करेल? दुकानदाराला त्याने किती रुपये दिलेत? एक हजार रुपये दिलेत. त्याने घेतलंय काय? सहाशे सदतीस रुपयांचा बूट. बघा सहाशे सदतीस आणि वर हे पंच्याण्णव पैसे. आता इथे पॉईंट मुद्दाम दिले कारण हे काय आहेत? रुपये आहेत आणि हे पैसे आहेत. आता इथे काही नाही म्हणजे इथे आपण काय द्यायचं आहे? शून्य द्यायचं आहे. मग दुकानदार त्याला किती रुपये परत करेल? मग आपण इथे काय करणार आहोत? वजाबाकी. आता शून्यातून पंच्याण्णव जातील काय नाही, हे रुपये आहेत आणि हे पैसे आहेत. मग आपल्याला माहिती आहे एक रुपया, बघा एक रुपया म्हणजे शंभर पैसे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. मग इकडचा एक रुपया आपण इकडे घेतला म्हणजे इथे किती झाले? शंभर झाले. मग हे एक हजार रुपये आहेत, मग एक हजारमधला जर एक रुपया इकडे गेला तर इथे किती रुपये राहिले? नऊशे नव्याण्णव रुपये राहिलेले आहेत. मग बघा या शंभरमधून पंच्याण्णव गेले तर किती राहतात? पाच राहतात, बरोबर आहेत. इथे शून्य.
आता बघा नवातून सात गेले आठ नऊ, दोन राहिले, नवातून तीन गेले सहा राहिले, नवातून सहा गेले तीन राहिले. मग इथे आले किती उत्तर आपले, किती रुपये राहिले त्याच्याकडे, दुकानदार त्याला किती रुपये देईल तर तीनशे बासष्ट रुपये आणि पॉईंट शून्य पाच पैसे. मग असं उत्तर आपल्याला कुठे दिसतंय, पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. दहावा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज चौदाशे पंचवीस पॉईंट पाच असून त्यापैकी एक संख्या आहे तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच आहे, तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती असेल? बघा दिलेल्या माहितीनुसार आपल्याला काय सांगितले, दोन संख्यांची बेरीज म्हणजे बघा ही एक संख्या आहे आणि ही संख्या, त्यातली एक संख्या आपल्याला माहिती आहे कोणती आहे तर तीनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य पाच आहे. मग या दोन संख्यांची बेरीज किती आहे, चौदाशे पंचवीस पॉईंट पाच आहे. एवढी माहिती आपल्याला दिलेली आहे. आता काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला ही संख्या काढायची आहे त्यावेळेस आपण काय करायचे, या दोघांची वजाबाकी करायची. मग बघा चौदाशे पंचवीस पॉईंट पाच मधून आपण तीनशे पंच्याहत्तर म्हणजे पहिली संख्या आपल्याला माहिती आहे तीनशे पंच्याहत्तर शून्य पाच, हे काय करायचे वजा करायचे, म्हणजे आपल्याला इथली संख्या मिळेल. मग बघा इथे काही नाही म्हणजे शून्य द्यायचा, मग शून्यातून पाच जात नाही, आपण इथे काय करतो दहा घेतो, इकडचं एक इकडे घेतला, इथे राहिले चार, दहातून पाच गेले पाच राहिले, चाराशे चार, इथे पॉईंटचे इथे पॉईंट. बघा या पद्धतीनं आता काय करायचं, इथे पॉईंटचे इथे पॉईंट दिला, पाचातून पाच गेले शून्य, दोनातून सात काही जात नाही, दोन कट करायचे वर घ्यायचे, इकडचा एक हातचा इथे घेतला, इथे राहिले तीन, बारातून सात गेले आपल्याला माहिती आहे सात पाच बारा म्हणजे किती राहिले, बारातून सात गेल्यावर पाच राहिले, तीनातून तीन गेले शून्य, हा एकाशे एक. मग आपलं उत्तर किती आलं एक हजार पन्नास पॉईंट पंचेचाळीस. म्हणजे इथे ती संख्या कोणती आहे तर एक हजार पन्नास पॉईंट पंचेचाळीस ही संख्या आहे. आता आपल्याला या दोन्ही संख्या कळल्या. आपल्याला विचारलंय काय तर बघा, तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती, दोन संख्यांची बेरीज एवढी आहे तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती म्हणजे या दोन संख्यांची वजाबाकी किती असं आपल्याला विचारलंय. मग बघा मिळालेली संख्या कोणती आता एक हजार पन्नास पॉईंट पंचेचाळीस आणि पहिली संख्या कोणती आहे तीनशे पंच्याहत्तर. मी इथे लिहून घेऊया आपण तीनशे पंच्याहत्तर पॉईंट पुढे किती आहे शून्य पॉईंट शून्य पाच आहे. यांची वजाबाकी करूया, पाचातून पाच गेले शून्य, चारातून शून्य गेले चार, दशांश चिन्हाचे इथे दशांश चिन्ह. आता माहिती आहे शून्यातून पाच जात नाही, शून्य खोडला, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले चार, दहातून पाच गेले पाच, चारातून सात जात नाहीत, हे दहा खोडायचे इकडे एक घ्यायचं, इथे राहिले नऊ, चौदातून सात गेले सात राहिले, नवातून तीन गेले किती राहिले सहा. मग आपलं उत्तर किती आले, त्या दोन संख्यांची वजाबाकी आहे सहाशे पंच्याहत्तर दशांश चिन्ह चाळीस. बघा या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. मग आता सहाशे पंच्याहत्तर पॉईंट चार हा पर्याय कुठे आहे, चाळीस आलाय, चाळीस लिहिलं काही पॉईंटच्या पुढे किंवा चार लिहिलं काय, एकूण एकच आहे. मग बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये ते आपलं उत्तर आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे आठ पॉईंट आठ. बघा जसं दिले तसं लिहून घेऊया. आठ दशांश शून्य आठ, नंतर आठ पॉईंट शून्य आठ, त्याच्यानंतर बघा या प्रकारचा प्रश्न लिहिताना हे पॉईंट खाली फक्त दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आले पाहिजे, बाकी सगळे अंक आहेत तसंच लिहायचे पुढे. आता बघा इथे शेवटला फक्त पॉईंटच्या पुढे आठ होता, मग मी तसंच लिहिलं, जिथे काहीच नाही तिथे काय करून द्यायचं, शून्य लिहून घ्यायचं या पद्धतीनं. आता इथे पण काही नाही, शून्य लिहा, इथे काही नाही, शून्य लिहून घेतला या पद्धतीने. आता इथे बघा आठ अधिक शून्य आठ, इथे काय शून्य अधिक आठ आहे, आठच येणार आहे. इथे दोन वेळा आठ आहे, आठ आणि आठ सोळा, हातचाला एक, हे आठ आणि हे आठ, आठ आणि आठ सोळा आणि हा एक सतरा, हातचाला आला एक. आता बघा एक दोन तीन चार पाच, आता बघा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, चाळीस आणि हा एक एक्केचाळीस, हातचा आला इथे चार आणि हा एक, आणि हे आठ आणि चार बारा, आणि हे पॉईंट खाली पॉईंट लिहून घेऊया. मग आपलं उत्तर किती आलंय, एकशे एकवीस पॉईंट बघा शहात्तर अठ्ठ्याऐंशी. मग असं उत्तर आपल्याला कुठे भेटते तर बघा पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे, एकशे एकवीस पॉईंट शहात्तर अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय सतरा पॉईंट चार स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.